अरे कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घर आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
घर आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
घर आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सर, आज आपण आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरण मार्फत. तर काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगा?
माझी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना एकच हात जोडून विनंती आहे की गेल्या 8 वर्षापासून आम्हाला इथे थकीत भाडे नाही आहे. आमच्या विकासाबाबतीत आम्हाला काही चर्चा सांगत नाही आहेत. लवकरात लवकर त्यांनी विकासाबाबत 13-2 करून नवीन बिल्डरची नियुक्ती करावी आणि लवकरात लवकर भूमिपूजन करावे आमच्या विभागात. एवढंच आमच्या शासनाला मागण्या आहेत, बाकी काहीच मागण्या नाही आहेत. त्या जर आम्हाला लवकरात लवकर मिळाल्या तर आम्ही इथून शांतपणे परत निघून जाऊ.
या संदर्भात कोणाशी बोलणं झालंय का, कोणत्या मंत्र्यांशी वगैरे?
2019पासून प्रत्येक मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, त्याच्या विभाग त्याच्या रिलेटेड जितके काही पदाधिकारी आहेत शासनाचे, त्या सगळ्यांना पत्रव्यवहार करून झालेले आहे, पण कुठून तो योग्य तो नाही मिळत नाही. फक्त तारखांवर तारखा दिल्या जातात, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
आता पुढील आपली भूमिका काय असणार या संदर्भात काय सांगाल?
पुढील भूमिका म्हणजे इतकंच की लवकरात लवकर शासन आम्हाला ह्याच्यावरती न्याय मिळेल इतका आम्हाला आशा बाळगतो. बाकी नाही तोपर्यंत आम्ही इथं आहोतच बसलेलो सगळे सब पदाधिकारी. लवकरात लवकर अजून पदाधिकारी वाढत जातील.
असे किती जण आहेत की ज्यांना घराचा प्रॉब्लेम?
308 घरं बेघर आहेत, 464 जणांचं झोपडी धारकांचा पूर्ण संघ आहे.
मग आता सध्या तुमचं कोणतं ठिकाण आहे का तुम्हाला? तुम्ही आता लोक कुठे राहता?
आम्ही आमच्या स्वतःच्या पैशातून भाड्याने राहत आहोत. एका महिन्याचं जर भाडं घरमालकाला दिलं नाही तर घरमालक बोंबा मारतो. इथे तर सध्या आम्हाला 8 वर्ष भाडं नाही आहे, मग आम्ही काय केलं पाहिजे? आता आमच्याकडे पर्यायी मार्ग उरलेला नाही आहे उपोषणाशिवाय. जोपर्यंत आम्हाला नाही मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहोत.
मॅडम, काय सांगाल, एक महिला म्हणून कसं बघताय सगळीकडं? कारण का आता ज्याप्रमाणे बघितलंय आपण की झोपडपट्ट्या कसं मोठ्या प्रमाणामध्ये तोडल्या जात आहेत, काय सांगाल?
आता सांगायचं तात्पर्य काय, जसं आता प्रथमेशने सांगितलं तसंच सगळ्यांचं आमचं एकच मागणं आहे की शासनाकडे एवढंच आहे की आमच्याकडे लक्ष द्या जरा, कारण आजचं जे भाव आहे भाडा द्यायचा 12-13 हजार, ते आमची कुवत नाही. आम्ही छोटी मोठी नोकरी करून आमचं भाडं भरतो आहे. आमचं कर्जाचं कर्ज बाजारी आम्ही होऊन बसलो की आम्हाला वर डोकं नाही आहे. एक दुसऱ्या महिन्यामध्ये भाड्याचं नाही केलं तर आम्हाला मालक सरळ ऑन the spot बाहेर सामान टाकतो आहे. आम्ही जगायचं कसं?
तुम्हाला आता
म्हणून आम्हाला लवकरात लवकर बिल्डर आणि या शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमचं थकलेलं भाडं लवकरात लवकर मिळवून देणं हीच त्यांच्याकडे मागणी आहे. बाकी आम्हाला काही त्यांच्याकडे अपेक्षा नाही आहे.
याआधी कोणतं आश्वासन मिळालं होतं का कोणाकडनं की तुमचा झोपडपट्टी पुनर्वसन?
कुठलंच आम्हाला आश्वासन नाही. आम्ही खूप सारे आम्ही मोर्चा काढले, ओमकारच्या ऑफिसमध्ये गेलो, सगळं काही केलं, पण आम्हाला काही रिस्पॉन्स नाही मिळालेला आहे. आणि आता मिळेल अशी अपेक्षा करतो. शासन आमचं मनावर घेईल आणि आमचं रस्ते आमचे खुले करून आम्हाला घर आमचं मिळवून देतील हेच अपेक्षा करते.